नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गणपती दर्शनाला मोखाडा शहरात खासदार साहेबांची हजेरी. पालघर जिल्ह्याच्या मोखाडा शहरात माननीय खासदार डॉक्टर हेमंत सवरा साहेबांचा दौरा. विघ्नहर्ता भगवान गणेशाच्या दर्शनासाठी हा खास दौरा करण्यात आला. शहरामध्ये उभारण्यात आलेल्या प्रत्येक गणेश मित्र मंडळात जाऊन बाप्पांचे दर्शन घेण्यात आले. दर्शनाला गेले असता सर्व गणेश मित्र मंडळांकडून शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन खासदार साहेबांचा सत्कार करण्यात आला. मोदी सरकारने लाडकी बहीण व लाडका भाऊ यांसारख्या योजना दिल्या आहेत. आपण त्यांचे लाभ घेतले पाहिजे असल्याची समजूत जनतेला दिली. मोखाडा तालुका अध्यक्ष माननीय संतोष भाऊ चोथे, जिल्ह्याचे कार्यकर्ते व स्थानिक तरुण कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत दौरा पार पाडण्यात आला. IndiaNews28साठी मोखाडा मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. आज विघ्नहर्ता भगवान गणेशाचे दर्शन घ्यायला माननीय सवरा साहेब खासदार आमचे आलेले, आम्ही त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर आपण काय म्हणणार?
दरवर्षीप्रमाणे सगळीकडे गणेशोत्सवाचा उत्सव मोठ्या दिमाखामध्ये, आनंदामध्ये साजरा होत असतो आणि मी सुद्धा नित्यनेमाने जवळजवळ दरवर्षी मोखाड्यामध्ये येऊन शहरातले बऱ्याचशा गणेशांचं दर्शन घेत असतो, आशीर्वाद घेत असतो. या निमित्ताने इथे जे रहिवासी आहेत, कार्यकर्ते, सगळ्यांची भेट होत असते आणि निश्चितच आपल्या सगळ्यांसाठी अतिशय पवित्र असा सण आहे आणि या सणाला सगळे, म्हणजे सगळा समाज असेल, सर्व धर्मीय असतील, एकत्र येऊन सगळा गणेशोत्सव साजरा करत असतात आणि त्याच्यामुळे आपल्या समाजातली जी काही एकसंधता आहे, सामाजिक एकरूपता आहे, ती टिकण्यास मदत होते. आणि त्या निमित्ताने इथे या मंडळातर्फे सुद्धा चांगले सामाजिक उपक्रम राबवतात आणि त्याच्यामुळे एक चांगलं वातावरण निर्माण होतं. मी मंडळाला शुभेच्छा देतो आणि गणेशोत्सवाच्या सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. साहेबांनी आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला. आणि मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो का गणेश मंडळाचं महत्त्व फक्त धर्मासाठी नसून देशासाठी सुद्धा आहे. इंग्रजांच्या गुलामीत जेव्हा देश आपलं होतं त्या टायमाला गणेश मित्र मंडळांनी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना खूप काही सहकार्य केलेले आणि त्या सहकार्यामधून आज एकताचं प्रतीक म्हणून गणेश मित्र मंडळाला ओळखले जातं. सर, आपण थोडंफार काही देशाबद्दल बोलणार.
आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून अनेक योजना ज्या आलेल्या आहेत त्या प्रत्येक गरजूंपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा सरकारतर्फे होत असतो, कार्यकर्त्यांतर्फे होत असतो. आणि आपल्याला माहिती आहे काय, गरजूंना, गरिबांना मोफत धान्य सुरू करण्याचं असेल किंवा राज्य सरकारतर्फे आनंदाचा शिधा असेल किंवा शेतकरी कल्याण योजनामध्ये पैसे मिळणे असेल किंवा आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ असेल, या निमित्ताने सगळ्यांना त्याचा योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न हा केलेला असतो आणि सरकारी यंत्रणा राबवण्यात आलेली असते. गणेश मित्र मंडळ सुद्धा यासाठी या उपक्रमात आणि बाकी इतर सामाजिक उपक्रमात सहभागी होत असतो आणि त्याच्यामुळे हे जे सण आहेत हे सामाजिक एकरूपता, एकसंघता हे टिकवण्यास मदत करतात. त्यामुळे अशा सर्व गणेशोत्सव मंडळाचे मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचं सामाजिक सौहार्दाचं वातावरण त्यांनी टिकवून ठेवावं आणि चांगले सृजनशील उपक्रम हे राबवावेत यासाठी शुभेच्छा देतो.